जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यांची प्रारूप प्रभाग रचना आज जाहीर झाली. नव्या रचनेनुसार Kolhapur जिल्हा परिषदेचे ६८ गट आणि पंचायत समितीचे १३६ गण निश्चित करण्यात आले आहेत. आजरा तालुक्यातील जिल्हा परिषदेचा एक मतदारसंघ आणि पंचायत समितीचे 2 मतदारसंघ कमी झाले आहेत. तर करवीर आणि कागल तालुक्यात जिल्हा परिषदेचे प्रत्येकी 1 आणि पंचायत समितीच्या प्रत्येकी 2 मतदारसंघांची वाढ झाली आहे.
Kolhapur जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रभाग रचना जाहीर केली. Kolhapur जिल्हा परिषदेचे यापूर्वी ६७ गट होते. नव्या रचनेत आजरा गट आणि आजरा पेरणोली हे 2 गण कमी झाले आहेत. आजरा तालुक्यात यापूर्वी जिल्हा परिषदेचे 3 मतदारसंघ होते, पण आता ही संख्या 2 वर आली आहे. दुसऱ्या बाजूला करवीर तालुक्यात जिल्हा परिषदेचा 1 गट आणि पंचायत समितीचे 2 गण वाढलेत. करवीरमध्ये 11 गट आणि 22 गण होते, आता 12 गट आणि 24 गण झालेत. करवीरमध्ये पाडळी खुर्द हा नवा गट तयार झालाय. पूर्वीप्रमाणेच जिल्हा परिषदेत करवीरचं वर्चस्व कायम राहणार आहे. कागल तालुक्यात जिल्हा परिषदेचा 1 आणि पंचायत समितीचे 2 मतदारसंघ वाढलेत. कागलमध्ये बानगे हा नवीन मतदारसंघ झालाय. यापूर्वी कागलमध्ये 5 गट होते, आता त्याची संख्या 6 झाली आहे, तर कागलची गणसंख्या 12 झाली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासनानं ६८ गट आणि १३६ गण यांची प्रभाग रचना आज जाहीर केली. या प्रभाग रचनेवर हरकती सादर करण्याची मुदत 21 जुलैपर्यंत आहे. प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयात या हरकती सादर करता येणार आहेत.